कर्दे येथे थार कार समुद्रातून चालवणाऱ्या पर्यटकावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, दापोली पोलीस ॲक्शन मोडवर. कर्दे समुद्रकिनारी थार कार सुसाटपणे चालवणे एका पर्यटकाच्या चांगलंच अंगलट आलं आहे. संपूर्ण दापोली तालुक्यात याबद्दल संताप व्यक्त होत आहे, परंतु त्याचबरोबर दापोली पोलिसां परंतु त्याचबरोबर दापोली पोलीस देखील आता ॲक्शन मोडवर आलेले आहेत. या पर्यटकाच्या विरोधात दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दापोली पोलिसांनी हे प्रकरण अतिशय गांभीर्याने घेतलं आहे. दापोली तालुक्यातील प्रसिद्ध कर्दे समुद्रकिनारी दोन दिवसापूर्वी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास एका पर्यटकाने आपली थार गाडी क्रमांक M H twelve X T one seven double eight ही थार कार समुद्राच्या पाण्यातून भरधाव वेगाने चालवताना या कारने चार वेळा पलटी खाल्ली. या अपघातात कार चालक बाहेर फेकला गेला आणि त्यामुळे तो बचावला. तथापि पर्यटक तिथून पसार झाला. मात्र दापोली पोलीस ठाण्यात या पर्यटकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.